शेतकऱ्याची
आता गुळ कारखाना जायचा त्याचा बायलरच बंद करा. जो पतार भाव ठरत नाही तो पतार ऊस घालायचा नाही. आमच्या शेतकऱ्यांना दमडी दिला त्याचं पण मान्य केलं नाही.
शेतकऱ्याची
आता गुळ कारखाना जायचा त्याचा बायलरच बंद करा. जो पतार भाव ठरत नाही तो पतार ऊस घालायचा नाही. आमच्या शेतकऱ्यांना दमडी दिला त्याचं पण मान्य केलं नाही. घालायची ऊस. हा, आम्हाला 3000 भाव फिक्स झाला, आम्ही ऊस घालणार ना तो पत्र आम्ही वाहन अडविणार. कोण घालणार घाललं. हा.
भाव ठरल्याशिवाय ऊस तोडणार नाही. हा. भाव ठरल्याशिवाय ऊस तोडणार नाही.
देणार नाही आम्ही.
सगळ्याला नम्र विनंती आहे, शेतकऱ्याला सुद्धा भाव ठरल्याशिवाय ऊस तोडू देऊ नका.
शेतकऱ्यांनी सहकार्य करावं सगळ्यांनी.
शेतकऱ्यांनी सहकार्य करा.
शेतकऱ्यांना एक संघटनेमार्फत योग्य असं तुम्हाला तुमच्या उसाला योग्य मोबदला दिला जाईल, फक्त आमच्या पाठीशी राहावं ही आमची सगळ्या शेतकऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे. आणि हे 2400 जो एक सिद्धिविनायक गुळ फॅक्टरी जो भाव केला आहे तो एक तुटपुंजे भाव आहे, आमच्या उसाला न परवडणारा भाव आहे. आजच्या महागाईच्या हिशेबाने शासनाने एक 3500 FRP जाहीर केला आहे, तरी पण आम्ही पहिली उचल आम्हाला 3000 द्यावे. ह्या सर्व गुळ फॅक्टरी आणि कंटेश्वर कारखान्याला बी आमची विनंती आहे, त्यांनी आम्हाला बाहेर भाव जाहीर केल्याशिवाय त्यांनी कुठलीही ऊस तोड करू नये, एक त्यांना आमचं आव्हान आहे. आणि नाही नसेल तर येणाऱ्या 6 तारखेला तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर बेमुदत आम्ही उपोषणाला थांबणार आहोत. सगळ्या शेतकऱ्यांनी त्या उपोषणाला यावं ही सगळ्यांना माझी एक विनंती आहे.
आणि
आज तुम्ही धनगरवाडी परिसरामध्ये आलात, शेतकरी संवाद साधताय, कशामुळे संवाद साधताय, काय समस्या आहे तुमच्या, काय पुढची दिशा असणार आहे, आंदोलन करताय असे या संदर्भाचं निवेदन देखील आपण तुमचं व्हायरल होतोय, काय सांगाल?
सांगण्याचा त्याचा उद्देश एकच आहे, कारण उसाला जे दर आहे, 2 वर्षाखाली उसाला दर होता 28 रुपये, गेल्या वर्षी कोण 27 दिलं, कोण 28 रुपये दिलं. आणि ह्या वर्षी जी उसाला भाव आहे, गुळ कारखाने धाराशिव जिल्ह्यातले जे आहेत त्यांनी सगळ्यांनी बैठक करून त्यांनी 2400 रुपये भाव जाहीर करून असं पेपरला त्यांनी टाकलात. आणि दुसरा मुद्दा, ह्यांनी भाव जाहीर करत नाहीत. आणि लातूर जिल्ह्यातले कारखाने म्हणजे मांजरा परिवार सर्व 3150 रुपये भाव जाहीर केले. आणि आपल्यात बी मांजरा परिवार आहे. अमित भैयानं दुकुल एक वेळेस धाराशिव जिल्ह्यामध्ये आल्यावर त्यांनी म्हणले होते की बाबा आपण मांजरा परिवार हा धाराशिव जिल्ह्यामध्ये आला आहे आणि आम्हाला एक आदर्श वाटलं होतं धाराशिव जिल्ह्यामध्ये आपल्या मांजरा परिवार आल्यावर, कारण विलासराव देशमुख साहेबांचा कारखाना आला म्हणल्यावर आम्हाला एक मनात आनंद झाला होता. कारण ह्याने आल्यापासून मागे त्यांच्या कारखान्यावरती आंदोलन केलं, त्या त्या टायमाला 26 रुपये शेतकऱ्याला भाव दिले. नंतर ना मग गेल्या वर्षीच्या गाळपाला त्यांनी 28 रुपये भाव दिले आणि ह्या वर्षीच्या गाळपाला अजून त्यांनी भाव जाहीर केले नाहीत. लातूरला गेले पण हिथं केले नाहीत. आणि बाकीचे जे कारखानदार आहेत, गुळ कारखानदार आहेत, सर्व एकत्र मिळून शेतकऱ्यावर कुठं तर अन्याय करतात ह्याने ऊसाच्या बाबतीत. त्याच्यामुळं आमचं सांगणं आहे, सर्व शेतकरी भावांना सांगणं आहे, येणाऱ्या 6 तारखेला म्हणजे शिवाजी पुतळा तुळजापूर इथे आंदोलन आपण ठेवलेलं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी तिथं सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. आणि दुसरा मुद्दा सर्व शेतकऱ्याला माझ्या सांगणं आहे की आपण ऊस अजून तोडू कुणालाही द्यायचं नाही, कुठल्या कारखान्याला द्यायचं नाही. टोळ्या आले तर येऊ द्या, टोळ्यांना बसू द्या, त्यांची व्यवस्था करा त्या टोळ्यावाल्या दुकुल, ती बी आपल्यासारखीच आहेत. पण आमचं म्हणणं एकच आहे, बळीराजा तर मरत असेल तर आम्ही बळीराजाला मरू देणार नाही. कारण मी स्वतः शेतकरी आहे, माझा वर्षाला 700-800 टन ऊस जाते आणि ही कारखानदार एका टना मागं तर 400-500 रुपये ह्या वर्षी कमी केले तर पुढल्या वर्षी ऊस वाढला तर आपल्या शेतकऱ्याला ऊस दुकुल आपल्या याने म्हणजे अजून जरा ह्याच्यापेक्षा कमी दराने घेतील. त्याच्यामुळे माझं एकच सांगणं आहे, सर्व शेतकरी भावांना सांगणं आहे, कळकळीची विनंती आहे की आपण ह्या आंदोलनाला सगळ्यांनी सहभागी राहायचं.
काय भूमिका असणार आहे तुमच्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये?
कसं आहे माहिती आहे का, तुळजापूर तालुक्यातील आणि धाराशिव जिल्ह्यामधील बरेच शेतकऱ्यावर जे कारखानदार अन्याय करत आहेत तो अन्याय आता आम्ही खपवून घेणार नाही. कारण प्रत्येक वेळेस त्यांनी 2400, 2700, 2800, गेल्या वर्षी 2800 भाव दिला, परत ह्या वेळेस आता भाव वाढलेत का कमी झालेत, खताचे ह्याचे सगळ्याचे भाव वाढलेत आणि ह्यांनी परत ते 2400 भाव करतात. मग हा शेतकऱ्यावर अन्याय, एकतर दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर केला नाही, ओला दुष्काळाने शेतकरी भरडला गेला आहे आणि त्यातून परत यांनी शेतकऱ्यावर हे कारखानदार अन्याय करतात. त्यासाठी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की मोठ्या संख्येने तुळजापूर तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराज या पुतळ्यासमोर आपण मोठ्या संख्येने आपल्या स्वतःच्या हक्कासाठी, इतके दिवस दुसऱ्याच्या हक्कासाठी आपण लढत होतो, दुसऱ्याचे झेंडे आपण हातात घेतले, आता कुठंतरी आपल्या शेतकऱ्याचा झेंडा आपल्याला हातात घेतला पाहिजे. कारण आता जर आपण लढलो नाही तर परत आपल्याला हे माथ्यावरती आपल्याला 2400 रुपये हे भाव आपल्याला देतील आणि परत यांना आपल्याला दुसऱ्या हप्त्यासाठी आणि यांच्यावर आपल्याला उपोषण करावं लागेल. पण आता उपोषण करायचं नाही आपल्याला. आता जे जो पहिला हप्ता आहे आपल्याला 3000ची मागणी आहे, तो 3000 जोपर्यंत आम्हाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळून उठणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे. कारण सर्व कारखानदार चेअरमन असतील, पोलीस आयुक्त असतील, राणादादा असतील आणि ओमराजे असतील, यांनी सगळ्यांनी एक बैठक घ्यावी आणि भाव जिल्ह्यातील भाव हा 3000 पहिला हप्ता ठरवून द्यावा, हे आमची कळकळीची त्यांना विनंती आहे. कारण वारंवार आम्ही उपोषण करणार, किती उपोषण करणार, किती आंदोलन करणार. मेत्रे साहेबांनी आज जवळजवळ 2 वर्ष झालं शेतकऱ्यावर अन्याय करतात, एकही रुपया त्यांना मेत्रे साहेबांनी दिला नाही. कारण आम्ही गेल्या वेळेस 44 दिवस उपोषणाला बसलो, 8 कोटी काढून घेऊन आलो. आता मध्यंतरी आम्ही 3 दिवस सूरज बचाटे आमचे जिल्हा संघटक होते, त्यांनी अन्नत्याग उपोषण केलं. त्यावेळेस फक्त मला वाटतं 1 का 1.5 कोटी त्यांनी शेतकऱ्यांना, काही लोकांना 2500 दिलं, काहींना 1850 दिलं. पण हे आम्ही किती दिवस लढणार, किती दिवस? जोपर्यंत आपला शेतकरी जागा होत नाही तोपर्यंत आपल्यावर हा अन्याय होईल. म्हणून माझी एक कळकळीची विनंती आहे आपल्या तालुक्यातील आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांना की तुम्ही जागा व्हा आणि पेटून उठा आणि स्वतःच्या हक्कासाठी लढा. जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी लढणार नाही तोपर्यंत तुमच्यावर हे कारखानदार अन्याय केल्याशिवाय राहणार नाही. एवढी माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला की आता जागा व्हा आणि तालुक्यामध्ये तुम्ही मोठ्या संख्येने राहा. कसा भाव आपल्याला देत नाहीत ते आपण बघू.